Adarsh group of institute Khadakwadi या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरू. इयत्ता पाचवी ते बारावीपर्यंत निवासी शाळा, आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, नर्सरी ते इयत्ता बारावी सायन्स, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मान्यता प्राप्त आदर्श महाविद्यालय, बी ए, बी कॉम आणि B S C. Adarsh paramedical institute, B S C M L T, B S C M I T, D M L T, P G D M L T आणि A D M L T. निसर्गरम्य वातावरणात मुलांचं शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. Adarsh group of institute Khadakwadi, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क शून्य चोवीस अठ्ठ्याऐंशी एकोणतीस एकाहत्तर शून्य चार.
एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योगा दिन आहे आणि ह्या योगा दिनानिमित्त एकविरा फाउंडेशन आणि इन्फिनिटी योगा स्टुडिओ संगमनेर यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत योगा सेशन्स. काही yoga session, special yoga session तुमच्यासाठी प्लॅन केलेले आहेत. अठरा ते बावीस तारखेपर्यंत हे मालपाणी लॉन्स संगमनेरमध्ये होणार आहेत. सकाळी साडेसातपासनं नऊ वाजेपर्यंत असणार आहेत. योगाबरोबर थोडा झुंबा पण होणार आहे आणि आपल्याला ह्याच्यामध्ये मदत करायला रितेश तर आहेच, त्याच्याबरोबर संगमनेरची लेक जी सिंगापूरवरनं स्पेशली आली आहे आपल्या सर्वांसाठी योगा घेण्यासाठी मनीषा वामनसुद्धा असणार आहे. तर नक्कीच तुम्ही सर्वजण या आणि एक एकवीस तारखेला स्पेशली पुरुषांसाठी योगा जो आहे तो सुद्धा आपण ठेवलेला आहे. तो तर तुम्ही सर्वांनी ह्याचा लाभ घ्यावा अशी मी तुमच्या सर्वांना कळकळीची विनंती करते. बावीस तारखेला आपल्या सर्वांसाठी सामुदायिक योगा जो आहे, योगा सेशन जो आहे तो आम्ही ठेवलेला आहे. तर नक्कीच तुमच्या परिवाराला तुम्ही घेऊन या, आपल्या मुलांना, आपल्या पतीला, आपल्या सर्वांना म्हणजे आईवडिलांना सुद्धा घेऊन या आणि योगा सेशन आणि मेडिटेशन ह्याचा तुम्ही सर्वांनी लाभ घ्या एवढीच मी तुमच्या सर्वांना विनंती करते.
ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस.